मित्रांनो, अघोर वहिनी आता सक्रिय झाले आहेत यूट्यूबवरती. आपल्या पतीचं अर्ध अधुरं राहिलेलं काम, अर्धवट राहिलेलं काम ते पुढे नेण्यासाठी ते सज्ज झाले आहेत. त्यांना आपण हार्दिक शुभेच्छा देऊया, त्यांचं आपण स्वागत करूया. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, आपण मी ह्यापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता अश्विनी अघोर यांच्यावरती, यूट्यूबरवरती. ते आता आपल्यामध्ये अस्तित्वात नाही आहे, ते या जगातून निघून गेले आहेत, देहाने निघून गेले आहेत ते, पण त्यांच्या आचार विचारातून ते आजही जिवंत आहेत. त्यांच्या संस्कारातून, त्यांच्या सद्विवेक बुद्धीतून ते आजही जिवंत आहेत. ते अजरामर आहेत. मी आणि यूट्यूबर ज्या जे परिवार आहे, यूट्यूबर जो परिवार आहे त्यांच्यातर्फे मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. राधिका वहिनींना, राधिका अघोर यांना. मित्रांनो, त्यांनी हा वारसा पुढे चालवण्याचा निर्धार केलेला आहे, दुःखाला बाजूला ठेवून. त्यांनी नुकतेच दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि बघून आनंद झाला, बघून आनंद झाला, त्यांचे विचार ऐकून आनंद झाला. ते वाराणसीला गेले होते, गंगेमध्ये त्यांनी आपल्या पतीच्या अस्थींचं विसर्जन केलं आहे. मित्रांनो, पण मन जड करून त्याने मनावरती दगड ठेवून, मनाला मनाचं सांत्वन करून ते परत एकदा आपल्यासमोर आलेले आहेत, आपल्या पतीचा वारसा पुढे चालवण्याला. आपल्या पतीचा वारसा, तो वारसा कोणता आहे? विचारांचा, आचार विचारांचा, संस्कारांचा, सद्विवेक बुद्धीचा. मित्रांनो, हेच सर्वात मोठी धनसंपत्ती आहे. आचार विचार, संस्कार, संस्कृती ही सर्वात मोठी धनसंपत्ती आहे. हीच जपणं गरजेचं आहे, तिला तिची वृद्धी करणे गरजेचे आहे, तिची वृद्धी करणे गरजेची आहे. मित्रांनो, पैसा, अडका, जमीन, जायदाद हे आज येते उद्या जाते, ती कोणीही चोरू शकतो, कोणी ती लुटून घेऊ शकतो, पण आचार विचाराची लूट करायला, आचार विचारांची लूट करायला समोरच्याची सद्विवेक बुद्धी हवी असते. जर त्याला लुटून घेऊन जायची असेल ती आचार विचाराची धनसंपदा, तर त्याला सद्विवेक बुद्धी ठेवायला लागते. आणि जरी तो लुटून घेऊन गेला तरी ती कमी होत नाही. त्याच्याकडून ती धनसंपदा, ज्याच्याकडे ती धनसंपदा आहे आचार विचारांची, ती जरी तो लुटून घेऊन गेला समोरचा, तरी ज्याच्याकडची आहे त्याच्याकडे ती कमी होत नाही, उलट त्याची वृद्धी होते, ती वाढते, ती वाढते. म्हणून ही अशी धनसंपदा आहे, ही अशी जमापुंजी आहे जी जिला हे नाही आहे, म्हणजे तिचं आपण मूल्य करू शकत नाही, बहुमूल्य आहे. आणि अशी धनसंपदा आता लुटायला तयार झाले आहेत. कोण? राधिका अघोर, घनघोरमधून. श्रोत्यांना मी आव्हान करतोय, त्यांना सपोर्ट करा, त्यांच्यासोबत उभे राहा. आज अश्विन त्यांच्या स्वरूपात आज तुमच्या तुम्हाला भेटायला येतोय. अश्विन आज तुम्हाला त्यांच्या स्वरूपात भेटायला येतोय, त्यांच्या आचार विचारांना घेऊन, त्यांच्या संस्काराला, त्यांच्या संस्कृतीला. मित्रांनो, अश्विन यांनी विविध विषयावरती आपले विचार मांडले, पण सर्वात मोठा विषय कोणता होता त्यांच्यासमोर? तो म्हणजे राजकारण. आणि राजकारणावरती ते विचार मांडताना त्यांनी भारतीय नागरिकांची, महाराष्ट्रातील नागरिकांची, जनतेला काय केलं? प्रबोधन केलं आहे, जागृत केलं आहे, जागृत करण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, ही जागरूकताच महत्त्वाची आहे आणि ही जागरूकता अशीच निरंतर आणि चिरंतर चालू राहील राधिका वहिनींच्या मुखातून, अशी आपण अशी आपण आशा करूया, त्यांना शुभेच्छा देऊया. मित्रांनो, एखादी व्यक्ती जाते, शरीराने जाते, देहाने इथे इथे अस्तित्वात नसते जेव्हा ते मृत पावते त्यावेळेला, पण त्यांचे आचार विचार हे कायम राहतात, त्यांचं कर्म जिवंत राहते, त्यांनी केलेलं कार्य जिवंत राहते. जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य कार्य. म्हणजे त्याचं कार्य महत्त्वाचं आहे. मग तो कोणत्या प्रकारचं कार्य करतोय ते महत्त्वाचं आहे. त्या कार्यातून तो समाजाला काय देतोय हे महत्त्वाचं आहे. समाजाची वृद्धी होते की नाही, सम समाजाची समृद्धी होते की नाही हे महत्त्वाचं आहे. ते कार्य महत्त्वाचं आहे. आणि हेच नेमकं कार्य अश्विन अघोर करून गेले आणि त्यांचा हा वारसा चालवण्यासाठी राधिका वहिनी सुसज्ज झाले, आपल्या दुःखाला बाजूला ठेवून, आपल्या मनावरती दगड ठेवून. तर त्यांना आपण सपोर्ट करूया, त्यांना सहकार्य करूया आणि त्यांच्या मागे आपण असंच मजबूतीने उभे राहूया.
मी माझ्या माझ्याही श्रोत्यांना हे आव्हान करतो आहे. त्यांच्या श्रोत्यांपर्यंत त्यांचा आवाज पोचलाच असेल, मी माझ्याही श्रोत्यांना हे आव्हान करतो आहे. मित्रांनो, आज त्यांना आपल्या सर्वांच्या आधाराची गरज आहे. त्या आता स्वतःच्या पायावर उभे राहिले आहेत आणि त्यांनी परत यूट्यूब मालिका सुरू केली आहे घनघोरमधून. आपल्या यूट्यूब परिवारामधून त्यांचं आपण सहर्ष स्वागत करूया. यूट्यूबर परिवाराकडून आपण त्यांचं सहर्ष स्वागत करूया. मित्रांनो, अश्विन अघोरशी माझी प्रत्यक्षात भेट झालेली नाही आहे किंवा मी प्रत्यक्षात एकमेकांबरोबर बोललेलो नाही आहे, ना दूरध्वनीवरून ना प्रत्यक्षात आमची कधीच भेट झालेली नाही. जी काय भेट झाली आहे ती यूट्यूब माय मार्फत, त्यांच्या चॅनलमार्फत. त्यांचे मी व्हिडिओ बघायचे, त्यांचे विचार ऐकायचो. मित्रांनो, सद्विवेक बुद्धीने सद्विवेक बुद्धीने आपले विचार ज्यावेळी आपण मांडतो, आपले विचार आपण लोकांपर्यंत पोचवतो, त्यावेळी जी भेट होते ना ती अतूट असते, ती अमर असते. ती भेट अगदी चिरंतर आणि निरंतर राहते. आणि अशी ही भेट होती आमची. अश्विनची आणि जी माझी भेट होती ना ती कशी होती? वैचारिक भेट होती. त्यांनी जे सद्विवेक बुद्धीने जे आपले विचार मांडले जे आपले विचार मांडले ते माझ्यापर्यंत पोचलेत. अरे त्यांनी माझे व्हिडिओ बघितलेत की नाही मला माहिती नाही, त्यांनी माझ्याशी संपर्क साधला की नाही मला माहिती नाही, म्हणजे यूट्यूबमार्फत. पण माझी आणि त्यांची मैत्री अतूट राहील. त्यांच्या सद्विवेक बुद्धीने जे त्यांनी विचार मांडले त्या मैत्रीची. मित्रांनो, शेवटी काय राहते? जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य कार्य. आणि हे त्यांचं जे कार्य आहे हेच कार्य विस्मरणात राहील, स्मरणात राहील, विस्मरणात नाही स्मरणात राहील, विस्मरणातून जाणार नाही. शब्दाशी जरा इकडे तिकडे झाली, विस्मरणातून ते जाणार नाही, त्या स्मरणात राहील निरंतर आणि चिरंतर. अशी आमची भेट मित्रांनो. आणि हीच भेट खूप महत्त्वाची असते, वैचारिक भेट. पण ती कशी? सद्विवेक बुद्धीची वैचारिक भेट. आणि ही भेट आपल्याला पावलोपावली होत असते. मित्रांनो, मदत आहे ना, मदत या तीन प्रकारच्या मदती होतात माझ्या मताप्रमाणे. माझ्या मताप्रमाणे तीन प्रकारच्या मदती आपण करतो. एक शारीरिक, एक आर्थिक आणि सर्वात मोठी मज मदत आहे ती कोणती आहे? ती मदत म्हणजे मानसिक. शारीरिक, आर्थिक आणि मानसिक. मानसिक मदत म्हणजेच वैचारिक मदत. मानसिक मदत म्हणजेच वैचारिक मदत.
शारीरिक, आर्थिक आणि वैचारिक. सर्वात मोठी मदत आहे ती वैचारिक आहे. मित्रांनो, आपण विचारांची जी देवाणघेवाण करतो ती सर्वात मोठी ग गरज आहे, ती मोठी मदत आहे. एखादं मन डामाडोल झालं असेल किंवा भटकलं असेल किंवा त्याला रस्ता मिळत नसेल आणि त्यावेळी जी ती मदत मिळते, वैचारिक मदत, त्यामुळे तो स्वतःला सावरतो, सांभाळतो. सर्वात मोठी मदत म्हणजे कोणती आहे? तर वैचारिक मदत. तीन मदतीमधली सर्वात मोठी मदत शारीरिक, आर्थिक आणि वैचारिक. मी ह्या सर्व वैचारिक मदतीला श्रेष्ठ मानतो आणि हीच वैचारिक मदत ते देत होते इतरांना. कोण? अश्विन अघोर. आणि ह्या मदतीमुळे बऱ्याच जणांचे आयुष्यात काहीतरी अमूलाग्र बदल झाले असतील, त्यांच्या आयुष्यात अमूलाग्र बदल झाले असतील, तर त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो, त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो असे मी प्रार्थना करतो. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.